नमस्कार, आपण पाहता SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. पोलिसांच्या अब्रूचे धिंडवडे काढून 9 कोटींवर डल्ला मारणाऱ्या सांगलीतील 6 पोलीस कर्मचाऱ्यांचे अखेर निलंबन. पोलीस निरीक्षक घनवट यांचा 35 लाखांचा बंगला आणि 18 लाख रोख रक्कम असलेली बँक खाते सील. वाहतूक पोलिसांचं ऑल आउट ऑपरेशन. तब्बल एका दिवसात नियम मोडणाऱ्या 10,000 व्हॅन चालकांवर कारवाई. विश्वास नांगरे पाटील यांची माहिती. अवघ्या 3 तासात उद्योगपती विजय मल्ल्यांना अटक आणि जामीन. प्रत्यार्पण प्रक्रियेवर आजपासून वेस्टमिनिस्टर कोर्टात सुनावणी. सीबीआयची टीमही रवाना होण्याची शक्यता. पंढरपूरचे माजी नगरसेवक नामदेव भुईटे यांचा मिरज पंढरपूर रस्त्यालगत धारदार शस्त्राने खून. 5 आरोपींना अटक. 20 लाखाच्या देवाणघेवाणीतून खून झाल्याचे निष्पन्न. कुपवाडचे सरपंच ते महानगरपालिकेचे स्थायी समिती सभापती असा 25 वर्ष नगरसेवक असणारे धनपाल खोत यांनी आतापर्यंतचा कुपवाडचा विकासाचा निधी स्वतःच केला हडप. ॲडव्होकेट अमित शिंदे यांचा आरोप.